नमस्कार, मी धनंजय सानप, द ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अतिवृष्टीबाधित कुटुंबातील जी काही लग्न असतील त्याचा खर्च त्यांचा पक्ष म्हणजेच शिवसेना शिंदे गट हा पक्ष या लग्नासाठी खर्च करेल अशा प्रकारची ग्वाही त्यांनी एकतीस ऑक्टोबर रोजी ठाण्यातील एका कार्यक्रमामध्ये बोलताना दिलेली आहे. त्यामुळं आता एक प्रश्न निर्माण होतोय की राज्य सरकारला किंवा कुठल्याही राजकीय पक्षाला एखाद्या अशा प्रकारे मदत शेतकऱ्यांनी मागितलेली आहे का, तर त्याचं अर्थातच उत्तर नाही असं आहे. पण मग राजकीय पक्षांकडून ज्या गोष्टी नको आहेत त्याच मोठ्या प्रमाणात का दिल्या जात आहेत? खरं तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे राज्य सरकारचा भाग आहेत आणि त्यांच्याकडून म्हणजेच राज्य सरकारकडून अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अपेक्षा काय होती किंवा आहे ती आहे सरकारी भरीव मदतीची. परंतु हे सगळं बाजूला राहिलं. प्रत्येक वेळी मूळ मुद्द्यापासून बाजूला सरकत भावनिक एक प्रकारे राजकारण करायचं आणि मूळ मुद्द्याला बगल द्यायची, अशाच प्रकारचा जो काही पायंडा आहे तो राज्याच्या राजकारणात मागच्या काही काळापासून पडताना आपल्याला दिसतोय. अर्थात लाभार्थी योजनासुद्धा त्याचाच एक भाग म्हणावा लागतील. आता राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde नेमकं काय म्हणाले, त्यांच्या बोलण्याचा अर्थ नेमका काय निघतो, अशा प्रकारची शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे का, या सगळ्याचा आढावा आपण आजच्या द ॲग्रोवन शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी एकतीस ऑक्टोबर रोजी विठ्ठलाच्या एका भव्य अशा मूर्तीचं उद्घाटन हे ठाण्यात एका जागेवरती केलं. त्यावेळी ते असं म्हणाले की राज्यामध्ये अतिवृष्टीचं संकट हे मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार जी मदत करेल ती करेलच, परंतु शिवसेना या पक्षाकडून अतिवृष्टीबाधित कुटुंबामध्ये ज्यांची लग्न ही ठरलेली आहेत अशी लग्न मोडणार नाहीत यासाठी शिवसेना पक्ष हा मदत करेल. अशा प्रकारची मदत करावी एखाद्या पक्षानं, राजकीय पक्षानं करावी अशी राज्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे का, तर अजिबात नाही आहे. म्हणजे जसं पी एम किसान द्या किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना द्या, अशा प्रकारची कुठलीही मागणी राज्यातील शेतकऱ्यांनी कधी केल्याचं आपल्याला आठवत नाही आहे. राज्य सरकारकडून, राजकीय पक्षांकडून सातत्यानं अशा प्रकारची जी काही आश्वासनं दिली जातात त्याच्यावरनं होतं काय, तर मूळ मुद्द्यावरनं जो काही फोकस आहे तो हळूहळू भरकटण्याचा प्रयत्न केला जातो. अर्थात त्यामागे राजकीय स्वार्थसुद्धा दडलेला असू शकतो. राज्य सरकारनं जे काही आपण बघितलं की बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केल्याची शेखी मिरवली, परंतु ते बत्तीस हजार रुपयांचं पॅकेज, विशेष पॅकेज जे होतं ते किती फसवं आहे किंवा त्याच्यामध्ये कशा प्रकारे आकड्यांची गोळाबेरीज करून ते फुगवण्यात आले आकडे, हे आपण ॲग्रोवनच्या माध्यमातून पाहिलेलं आहेच. त्यामुळं त्याला खरं तर बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज म्हणणंच हे आता आपण बंद करायला हवं आहे. मूळ मुद्दा हा आहे की आत्तापर्यंत यातील जे काही निधी आहे वाटप झालेला तो किती आहे, तर मुख्यमंत्र्यांनी एक कबुली दिलेली आहे स्वतःच की आत्तापर्यंत फक्त आठ हजार कोटी रुपये एवढेच शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले आहे. खरं तर आठ हजार कोटी रुपये ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणतायत त्यावेळेस हा प्रश्न उपस्थित केला जातोय शेतकऱ्यांकडून की जो काही दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होणार होता तो याचा अर्थ झालेला नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये त्याबद्दलही संताप आहे. अर्थात आपण त्याचा प्रत्येक अपडेट जे आहे ते वेळोवेळी घेतलेला आहे. शेतकऱ्यांना अपेक्षा काय आहे, तर शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की सरकारनं अतिवृष्टीबाधित जी काही शेती पिकं आहेत, पशुधन आहे, शेतजमीन आहे, खरडून गेलेली जमीन आहे, याच्यासाठी भरीव मदत करावी, ना की आमच्या घरात काय आहे किंवा नाही आहे, म्हणजे लग्न कशा पद्धतीनं करावीत किंवा लग्नासाठीचा खर्च एखाद्या पक्षानं करावा, अशा प्रकारची शेतकऱ्यांची मुळात अपेक्षाच नाही आहे. शेतकऱ्यांची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा एवढीच आहे की सरकारनं भरीव मदत अशा आपत्तीच्या प्रसंगी करणं गरजेचं आहे. परंतु राज्य सरकारनं हे सगळं केलं का, तर नाही केलं. राज्य सरकारनं हे न केल्यामुळं आता राजकीय पक्षांच्या अंतर्गत अशा प्रकारे काहीतरी एक मुद्दा पुढे घेऊन जायचा ज्याच्यामुळे जनतेची अजून एकदा दिशाभूल करता येईल. मग त्याच्यामध्ये पक्षीय राजकारण हा सुद्धा एक मुद्दा आहे. राज्य सरकारकडे किंवा एखाद्या पक्षाकडे शेतकऱ्यांची अशा प्रकारची कुठलीही मागणी नाही आहे. त्यामुळे आता एका पक्षानं अशा प्रकारची काहीतरी घोषणा केली किंवा कार्यक्रम सुरू केला की बाकीचे राजकीय पक्षसुद्धा त्या वाहत्या गंगेत सामील होतात आणि मग मूळ मुद्द्याला बगल देऊन वेगळ्याच पद्धतीचं काहीतरी एक नरेटिव्ह सेट केलं जातं आणि त्यात भावनिक कड काढण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात केला जातो. यामुळे फटका हा मोठ्या प्रमाणात जे काही बाधित असतात त्या बाधितांना बसल्याशिवाय राहत नाही. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं जे काही वक्तव्य आहे ते याच पद्धतीला खतपाणी घालणार आहे. अर्थात शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला एकतर राज्य सरकारनं अतिवृष्टीसाठी सरसकट भरीव मदत करावी, त्यामध्ये कुठल्याही अटी शर्ती पाचरी मारू नयेत, अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. परंतु उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी यावरती पांघरून घालण्यासाठी हा एक नवीन फडणा काढला आहे की ज्या शेतकरी कुटुंबात किंवा अतिवृष्टी बाधितांमध्ये ज्यांच्या घरात लग्न आहेत त्यांची लग्न मोडणार नाहीत यासाठी खर्च हा शिवसेना पक्षाकडून केला जाईल. आता या मुद्द्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, अशा पद्धतीची त्यांनी ग्वाही दिली आहे. तुमचं जे काही मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.